कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही?
अगं, खरंच खूप आठवण येते रे.
मला पण तुमची जाम आठवण येते.
हा, चला ना भेटूया ना, कधी भेटतेस?
भेटू. हे घरी येत ना म्हणून यायला नाही भेटत.
शीतल, हे शीतले,
हा, आज हे घरी आण ना.
अगं पाणी हाण. शीतल,
मला नॉनव्हेज जाम आवडते. यायला आधी कुठे लागतं. हा,
शीतल, लक्ष काय तुझा? हा, कौशल तुला आवाज देत आहो ना, कोणच्या बोलतो ती?
मैत्रिणीला फोन केलेला.
कोण मैत्रीण?
तुम्हाला का गरज आहे?
अगं तुला इचारला फक्त कोण मैत्रीण, इचारायचा पण नाही.
काही इचराची गरज नाही, तुमचं तुम्ही काम करा ना.
अगं कौशल तुला सांगतो पाणी आण, पाणी आण. हा,
तुम्हाला पाणीच पाहिजे ना तर घरात जाऊन जेवायचा, आवाज देवाची का गरज? ती कटकट घालतान यो माणूस खरंच. काही काम नाही धाम, काम करा पूर्ण तुमचा.
तुझ्या ना तुझ्या तोंडाच्या लागूनच फायदा नाही. हा, खरंच माझाच चुकला, माफ कर.
आणि चुका करायच्या ना मग माफी मागायची. काय बाई हो माणूस नुसता माझ्या नशिबाला आले.
अरे पिकू आले, पिकू बेडा आले, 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 आले.
पप्पा, मम्मीचा बर्थडे.
अरे हा, आज मम्मीचा बर्थडे आहे तुझ्या. आले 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 आले, चल चल चल.
हा, बर्थडे सेलिब्रेशन हॉटेलला करू आपण.
Happy birthday to you.
Thank you. पण माझा birthday gift?
Birthday gift बोल ना, काय पाहिजे? संध्याकाळी घेऊन येतो तुला.
खरंच मला ना आयफोन पाहिजे.
आमा अगो आवडी किमतीचा आयफोन मी कांची आणू तुला? हा,
हे बघा, आजकाल सगळ्या बायका आयफोन वापरतात, मला पण आयफोनच पाहिजे.
70 ना 80 हजार माव घेऊन देतो, पगार कवर आहे माझा? हा, 15,000 रुपये पगार.
लायकी नसताना लगीन तरी करायला गेली तुम्ही माझ्याशी.
हा कोणती लायकीचा का प्रश्न आहे?
मग
हा, सगळ्या बायका का आयफोन वापरतात? हा, अंतर्पूर्ण हातपाय पसरत असतात.
आजच्या दिवशी मला खुश करू शकत नाही. शी, मला लगीन केले या माणसाशी क माहिती.
अरे ये ना भाई, मला टेन्शन घेते मी होय ये. हा घर आहे, घरात होय. हो ये ये भाई ये. काय रे भाई, अचानक काय फोन काय झाला?
अरे भाई काय सांगू, माझी बायकोची रोज कटकट, आयफोन जे आयफोन जे आयफोन जे. आता काय सांगावा, आता आपली परिस्थिती अशी म्हणून विचार केला चल जाऊन दे, जेवण तिचा बड्डे बी आहे, 10,000 माऊ हन 10,000 तुम्ही दिलं, आता आयफोन जेन तिला दिला तर तिला बरा वाटेल, एकदाची कटकट निघून जाईल.
हां ठीक आहे, ते टेन्शन कला येतं माझ्या वहन पैसे हे जे 10,000 रुपये.
Thank you भाई.
बस का भाई?
काय तुम्ही माझ्यासाठी आयफोन घेतला? Thank you, thank you so much. लगेच येते मी. हा हा चालेल.
मम्मी मी येतो.
Hi,
Hi,
happy birthday.
thank you.
Sheetal, Sheetal, अगं मी तुला आयफोन आणलाय. शीतल.
मी तुला कायमची सोडून चालले. माझा बॉयफ्रेंड माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, तू तर माझी एक पण इच्छा पूर्ण करू शकत नाही, म्हणून मी त्याच्याशी लगीन करणार आहो. नाही एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या पोरीचा तू क ना त्या तूच बघ.
कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर. कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर. कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा.
पम्या, बायको पळाली बोलते तुझी.
हा
अरे काय पम्या, एक बायको तुला जमलं नाही.
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर. कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
पम्यादा, 6 महिने झालं आता हिची आई नाही आहे. मग पुढचा विचार काय केला तुम्ही?
पुढचा विचार?
अरे पुढचा विचार म्हणजे लगीन बिगीन करते का नाही आता?
लगीन नको आता, लग्नावल्या तर भरोसा उरला. नको नको.
अरे पम्यादा, ही बारकी आहे, हिला आई लागेल ना.
स्वतःची सख्खी आई तशी वागली तर सावत्र आई सुद्धा भरोसा ठेवू नको. माझ्या पोरीचा हाल नको. नाही करणार मी लगीन.
अरे दादा, असं का करते? पण हिचा देखभाल करायला आई लागेल ना.
हो, ही गोष्ट खरी आहे. म्हणून मी ठरवले, मीच आता हिची आई बनेन. हिच्यासाठी जगाचा आणि हिच्यासाठी मराचा. मी तिचा बापूस ना आजपासून मी तिची आई.
नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई. इवले इवले पाऊल तिचे चालती भुवरी, पाऊल स्पर्शाने आनंद होई धरणी. ती हसताना पडे मुखातून सुमनांच्या सरी, ती नाचताना नाचे हा निसर्ग या दारी. नाजूक या फुलवेलीचा झाला हा माळी, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई. गेली आईची माया, गेली ती सावली, बाप झाला हा बघा झाला हा माऊली. लाख संकटे येऊ दे आहे हा बाप, याच्या मायेच नाही कुठे मोजमाप. खंबीर उभा जगापुढे हा लेकीसाठी राही, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई. नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी. बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई, बाप झाला आई हा बाप झाला आई.
पप्पा, एक इच्छरू.
हा बेटा. इचर बेटा.
माझी आई मला सोडून का गेली?
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
नाही माहित.
मी एवढी बारीक असताना मला सोडून गेली, तिला काही वाटलं नाही का?
कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा.
ही जनावर पण त्यांचे पिल्लांना बारीक असताना सोडून नाही जात, त्यांचे बरोबरच राहतात. आणि इथं
मन आभालाच्या विजा कडकडल्या, काल्या ढगातून पाणी परला. आसवांची नदी गुमसुम वाहे, आसवांची नदी गुमसुम वाहे.
तुझा नाव तर म्हणून तुला विचारलं मी नी.
अरे शीतलची पोर नाही.
हो ना, बरीच मोठी झाली.
हस तर एकेला घेऊन गेली, आता पोर नाही कोणाला घेऊन गेल तर बरं आहे.
नाही तर.
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर. कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा.
ते मला नको ते बोलत होती.
काय बोलत होती?
ते बोलत होते हिची अस्त पळून गेली, ही तर नाही ना जाणार.
हे बघ बेटा, अशी कुत्री तुला वाट वाटून भेटतील, पण अशी कुत्र्यांच्याकडे लक्ष नाही देवाचा. आपले शिक्षणावर ध्यान देवाचा ना आपल्या कामावर ध्यान देवाचा. अशी कुत्री तुला वाट वाटून रोज भेटतील ना. माझा तो पूर्ण विश्वास आहे, टेन्शन नको जेव ना. उद्यापासून ना मी तुला येत ना शालन सोराला, नको टेन्शन घेऊ.
पम्या भाई काय झाले?
अरे जरा सोनाराच्या दुकानात चाललो तो. माझी पोरं मला जाम शिकवायचं आहे, तिची शाळेची फी भरायची आहे, क्लासची पण फी भरायची आहे, म्हणून ना थोडंसं पैसे म्हणा लागतात. त्याच्यासाठी ना मी माझ्या आईने दिलेली चैन आहे ना, ती चैन गाण घालताव. कसं ते चैनीव ना थोडंफार पैसे येतील तर मला सगळे कामं होतील बघ.
अरे भाई चैन बिन गाण नको टाकू, तुला पाहिजे तर मी पैसे देतो.
नको नको भाई, तुम्ही माझ्यासाठी जाम केला, आता नको. जोपर्यंत माऊ आहे ना मना करून दे.
अरे भाई आईची चैन नको गहाण टाकू, चैन जेली बिली मग.
अरे जिली तर चैनच जण ना, आईची आठवण येते ना जाणार. माझ्या आईने माझ्यासाठी जाम काही बी केला, जाम जाम. बारीक असताना जाम हाल भोगले, पण मना सुकान ठेवला, मना शालन पाठवला, 10वीपर्यंत मला शिक्षण दिला. पुरं माझी आई मला सोडून गेली, त्याच्यामुळं मी शिकलो नाही. पण माझी आईंना माझ्यासाठी जाम केला बघ. जाम चांगली होती माझी आई, माझं जाम लाड पुरवलं.
पप्पा, आई खरंच चांगली असते का? आई चांगली असते तर माझी आई मला सोडून का गेली?
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर. कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
दीपक एली दीपक.
हो रे. अरे हिची लाईन हिची एच सारखी आहे.
हो रे,
मस्त हिला पटवायची. चला आता.
100% पटू ना बाबा.
पप्पा थांबा, तुम्हीच सांगलेला ना कुत्र्यांच्या नादी नाही लागायचा, आपण आपलं काम करायचं.
पप्पा, तुमचा काही बरा वाईट होला तर मिनी का करायचा?
राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो.
जाऊन दे, असे कुत्र्यांच्या मागे नका लागू, असे कुत्रे भुकतच असतात.
कला जाऊन दे, अशा कुत्र्यांना छोराचा ना यांना असं ठेचला पाहिजे तरी मेल्यांदो. हा, तुम्हाला आकला विकलेला लाजा बिजा वाटत नाही का तुम्हाला? आज आल्यांदो बसल्यान पो घालून. हा, आज त्यांच्यावर जी वेळ आली त्यांची परिस्थिती त्यांना माहिती. हा, कोणता चांगला नाही करू शकत ना तर वाईट पण नाही करायचा. आज ज्या काही झाले त्यांनी त्यांची चुकी नाही हो. तुम्हाला आकला नाही का? आज बापासने शिकवलं नाही का?
हे तुझा शिकू नको, जा घराचा मुकाचा.
जा मुखात जा.
जा म्हणजे?
जा म्हणजे काय करशील तू?
तू पण जाम बोलतो ना, तू काय करशील ना? चला.
बघला ना जाडी बायको करायचा कसा फायदा.
मी झाडी हो, मला गाडी बोलता. भाऊ बघा ना काय बोलता, मी झाडी दिसतो का यांना?
नाही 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 नाही, तू जाडी नाही, तू पाताल, तू चवल्याची शिंग, तू वाकटी, तू पॅकटी, एकदम पाताल.
बाई सांग ना. हा ना.
राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
ही गाण घेतलेली माझी चैन जी मला आईने दिली, ही तुम्ही कशी आणली?
थांबा पप्पा. पप्पा बघा, माझा ना भिवंडी तालुक्यात पहिला नंबर आलाय.
पहिला नंबर?
आणि त्याच्यासाठी मला 10,000 रुपये बक्षीस पण भेटली. आणि त्याची मी चैन सोडवून आणली.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो. राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी.
डार्लिंग, मला एक बोलायचं होतं.
बोल ना. काय?
म्हणजे बघ हा, आता 12-13 वर्ष झाली आपल्याला काही मूलबाल झाला नाही. डॉक्टरनी पण सांगून टाकले आपल्याला पोरा होणार नाही. माझा असा विचार होता का आपण जर माझ्या पोरीला घरी आणली तर, म्हणजे तुझी काही हरकत नसेल तर.
बघ, तुला वाटतं ना तिला आपण घरा आणावं तर माझी काही हरकत नाही. तवरात आपल्याला पण सहारा होईल. तर तुझी इच्छा असेल तर आणू आपण त्या पोरीला. पण तो पम्या पम्या देल पोरीला?
का नाही देणार? ती पोरक त्याच्या एकट्याची आहे का? माझी पण आहे. पोर देवाला जर नाटकं केली ना, सरळ केस करीन त्याच्यावर.
ठीक आहे, तुझी इच्छा असेल ना तर जाऊ आपण न घेऊन येऊ त्या पोरीला.
खरंच?
नाहीतरी ते भिकाऱ्याव क पम्याव.
हो ना, ही आपली श्रीमंती, यो बंगला, यो सोना बघून तो पोर आपली स्वतः आपल्याला जवळ जाईल, काहीच टेन्शन नाही ना. आपली गाडी लागली ना दाराशी तरी आपल्या जवळ धावून येईल बघा. त्या भिकाऱ्याजवळ का काहीच टेन्शन नाही.
बघ, तुझी खुशी तीच माझी खुशी.
बघला ना कसा माणूस यो, कशी अवस्था करून ठेवली माझ्या पोरीची. स्वतःची तर काही लायकी नाही, माझ्या इच्छा पूर्ण करू शकलं नाही, पण माझ्या पोरीला असं ठेवले, राबवले अक्का शेतामध्ये.
बघ बघ, सोन्यासारख्या पोरगीची हालत बघ केले आणि त्यांचा सला.
हो ना, लायकी नसताना लगीन केला. माझ्या इच्छा तर पूर्ण केला नाही, पण माझ्या पोरीच्या तरी का करील यो? त्या काही नाही, मी आता माझ्या पोरीला घेऊनच जात.
घाबरू नको, घेऊनच जाऊ तिला आपण.
हो ना,
घेऊनच जाता ना? आवरे कशा सांगता ना, माझी पोर माझी पोर, जा जेवून. पण तिची इच्छा असेल तर, तुझी पोर असेल ना तर येईल तुझ्या मागे, नाही जर नाही येईल तर अजिबात तिला हात नाही लावायचा, लक्षात ठेवा.
माझी पोर येणार कशी नाही, माझी पोर ती माझ्याच बरोबर येईल, तिच्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करीन. चल बेटा, आपण आपल्या घरी जाऊ. तू याच्या जवळ कर आता, यो ना यो तुझ्या काहीच इच्छा पूर्ण करू शकत नाही.
ते बघ, तुला ज्या पाहिजे ना त्या आम्ही देऊ. आपल्या जवळ सोना ह, गाडी ह, बंगला ह, तुला ज्या पाहिजे ना त्या सगळा देऊ आम्ही. ना काहीच टेन्शन घेऊ नको. तुला कुठं फिरायचं असेल ना फिरायला जाऊ, हॉटेलला जाऊ, तुझ्या सगळ्या इच्छा आम्ही पूर्ण करू. पण तू याच्या जवळ नको जाऊ. तुझा बापूस ना एक नंबरचा भिकारी ह, भिकारी.
ए चुप, माझा बापूस भिकारी नाही ह. भिकारी तर तू ह. माझा बाप जगांचा सगळ्यात श्रीमंत बाप ह.
राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो.
कारण माझ्या बापासनी माझ्यासाठी ज्या ज्या केला ना त्या तुनी नाही केला. माझ्या बापानी मला माया दिली, प्रेम दिला, शिक्षण दिला, तुनी का केले? चल लिंग इंशा.
बेटा असं नको बोलू. अगं किती पण केलं तरी मी तुझी आई हो.
आई तू माझी आई तर हीच, योच माझा बाप आणि हीच माझी आई, योच माझा विठ्ठल आणि हीच माझी रुक्माई.
बाप माझा विठुराया, बाप माझा विठुराया, काय सांगू त्यांची माया, काय सांगू त्यांची माया, जन्म अर्पिला माझ्यासाठी गो, जन्म अर्पिला माझ्यासाठी गो.
बेटा असं नको करू. अगं मी तुझी आई हो.
आई तुला एक सांगू, मराठीमध्ये आजपर्यंत मला पैकीच्या पैकी गुण मिळतात, पण फक्त आठवीत आहे ना, फक्त आठवीत मला 100 पैकी 90 गुण मिळालेले. का सांगू? कारण 10 मार्काचा प्रश्न मी कोरा सोडला. प्रश्न काय होता माहित आहे?
नाही.
निबंध लिहा. विषय सांगू?
काय?
आईची माया.
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
या प्रश्नाचं उत्तर काय लिहू मी? सांग ना तूच. मी कधी आईची माया बघितलीच नाही, तर काय लिहू मी उत्तर?
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
मी लहान असताना तू या माणसासोबत निघून गेलीस, पण मी आणि माझ्या बाबांनी काय काय भोगले तुला माहित आहे का?
कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
लोक आम्हाला काय काय बोलायची, अजूनपर्यंत मी त्याचे टोमणे ऐकते. काय ग, मी लहान असताना मला सोडून जाताना तुला काहीच नाही वाटलं का?
बेटा, माझी पण मजबुरी होती, पण मला माझी लाईफ जगायची होती. तुझा यो बाप मला माझी लाईफ जगून देत नव्हता. मला माझी लाईफ जगायची होती ना, म्हणूनच यांच्यासोबत गेली मी.
हाच तर फरक आहे तुझ्यात आणि माझ्या बापात. तू तुझ्या लाईफसाठी जगली आणि माझा बाप माझ्या लाईफसाठी जगला. तू तुझ्या लाईफसाठी यांच्यासोबत लग्न केलंस आणि माझ्या बापाने माझ्या लाईफसाठी लग्नच नाही केलं.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच कालीजू कालीजू गो, बापाच कालीजू कालीजू गो.
आज पहिल्यांदा माझ्या डोळ्यात पाणी आला. आज सगळ्यात जास्त दुःख मला झाले, कारण मी माझ्या बारक्या पोरीला सोडून तुमच्या सोबत आलो ना, ही माझ्या सगळ्यात मोठी चूक होती ना. त्याची सजा एकच, फक्त पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चातापच.
या गोष्टीचा ना मला पण पश्चाताप झाला की ह्यान पक्की मोठी माझी पण चुकी आहे ना, त्याची सजा आपल्याला देवाने नक्की दिले, त्या म्हणजे आपल्याला पोरबाल नाही दिला ना, आपण त्या लायकीच नाही.
गेली आईची माया, गेली ती सावली, बाप झाला हा बघा, झाला हा माऊली. बाप झाला आई हा, बाप झाला आई, बाप झाला आई हा, बाप झाला आई.
नमस्कार. पहिल्यांदा खरोखर रेश्माचे करावे तेवढे कौतुक कमी आहे आणि खरोखर तिचे अभिनंदन ते याच्यासाठी की हा कॅरेक्टर खूप निगेटिव्ह होता. असे कॅरेक्टर कोणी करीत नाही आणि आपल्या समाजात तर नाहीच, बाकीच्या समाजात करतात, त्यांना काही हे नाही, कारण आपल्या समजा अनेक टोमणे वगैरे ऐकावे लागतात. पण खरोखर तुझी एवढी हिंमत बघून आम्हाला पण कमाल वाटते. आणि कसं वाटलं म्हणजे तुला माझं, म्हणजे मी बोललो तेव्हा खूप टेन्शन आले असेल, काय बोलशील?
धन्यवाद दादा. खरं तर हा कॅरेक्टर बघून सगळेच मला शिव्या घालणार आहेत <laughs> कारण की असा कॅरेक्टर पहिल्यांदा केलेला आहे. आजपर्यंत बऱ्याच व्हिडिओजमध्ये वेगळ्या कॅरेक्टरमध्ये केलेलं आहे काम आणि ॲज अ कलाकार म्हणून मला डिफरंट डिफरंट कॅरेक्टर करायला आवडतो आणि हे फक्त कलाकार म्हणून मी काम केलेलं आहे. आणि आशा आहे की तुम्हा सर्वांना माझं हा काम आवडेल आणि आमच्या ग्रुपची मेहनत तुम्हाला खूप खूप आवडेल. या व्हिडिओला खूप खूप जास्त प्रेम द्या आणि आपल्याला जो मेसेज द्यायचा होता तो मेसेज जाणं खूप इम्पॉर्टंट होतं, म्हणून मी हा कॅरेक्टर केला आणि I hope तुम्हा सर्वांना आवडेल.
आणि अजून एक म्हणजे या आमच्या सोनूताई आणि दयानंददादा जनाठे यांचं करावं तेवढं कौतुक आणि करावं तेवढं अभिनंदन हे कमी आहे, कारण खरोखर आमची कोणत्याही प्रकारची ओळख नव्हती आणि मला एक चांगलं लोकेशनचं घर पाहिजे होतं आणि मी असं सहज आलो फिरत फिरत आणि मला एक घर दिसलं आणि मी त्यांना बोललो की ताई आम्हाला एक शूटसाठी पाहिजे, तो बोलतो या बिंदास. आणि पूर्ण दिवस चावी आमच्या हातात दिली आणि पूर्ण दिवस हा घर आम्हाला शूटसाठी दिला. आणि दुसऱ्या दिवशी पण आणि खूप खूप सहकार्य केलं ताई, खूप खूप धन्यवाद pamyachi gang टीमतर्फे.
धन्यवाद.
आणि ही व्हिडिओ तुम्हाला नक्की जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ बद्दल कमेंट्स नक्की द्या, कारण कमेंट महत्वाची आहे तुमची.
नक्की द्या.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.